नमस्कार मित्रांनो, 15 एप्रिल प्रोमध्ये आता दामिनी आणि दिशा जाम घाबरतात. त्यांना अजयचा खूप राग येतो. दिशा म्हणते, हा अजय ना आपली आता वाट लावेल. दामिनी म्हणते, आता काय करायचं? दिशा दामिनीला म्हणते, तो अजय कसा सापडणार नाही ना याची काळजी मी व्यवस्थित घेईलच. पण दामिनी म्हणते, ते खोटे आई बाबा कसे सापडणार नाही ना याची काळजी मी घेते. पारू एवढी घाबरलेली असते की मारुतीच्या मांडीवरून अजिबात उठत नाही. आता मारुती तिला खूप समजावतो. त्याचं दाराकडं लक्ष जातं तर अहिल्या उभी असते. मारुती म्हणतो, बाळा पारू, तुझ्या दिव्याई आल्यात. आता पारू घाईघाई उठते आणि अहिल्याकडं बघते. अहिल्या म्हणते, मारुती मला जरा पारूशी बोलायचे आणि एकांतात. मारुती म्हणतो, ठीक आहे मॅडम. ते आतमध्ये येते आणि मारुती जाताना दार लावून घेतो. अहिल्या म्हणते, पारू जे काही तुझ्या मनात आहे ना तू माझ्याशी बोलू शकते. अहिल्या एवढी प्रेमाने बोलत असते की पारू बघायला लागते. इकडे मात्र आदित्याला सारखी पारूची मिठी आठवत असते आणि अजयचं बोलणं, बोल ना, लव करतोस का, करतो का लव? आता मात्र आदित्य गोंधळून जातो, पण पारूसाठी मात्र तो खूप हळवा झालेला असतो. आईला म्हणते, पारू मी काय विचारते, बोल ना. अगं घाबरू नकोस. आता पारू बोलण्याचा प्रयत्न करते. इकडे प्रीतू पण काय कमी नसतो. दामिनीच्या पहिले तो अजयच्या आईबाबांपर्यंत पोहोचतो. आता अहिल्यादेवी लावणार ह्या सगळ्याचा छडा. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.